दुधाला हमीभाव मिळावा या मागणीसाठी खासदार Nilesh Lanke यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. मात्र दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलन स्थळाला भेट दिली नाही किंवा कोणत्याही प्रकारचं आश्वासन दिलं नाही. मंत्री विखे यांनी तातडीने शेतकऱ्यांना आश्वासित करावे, अन्यथा येत्या काळात आंदोलन तीव्र स्वरूपात केले जाईल. आंदोलनासाठी राष्ट्रवादीचे सर्व शरद पवार हे देखील आंदोलनाच्या रिंगणात उतरतील, असा इशारा राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी दिला आहे.
पाटील साहेब, आम्ही आमचं निवेदन आपल्याला वाचून दाखवतो. काल खरं तर खासदार Nilesh Lanke यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू केलं. त्याच वेळेस या जिल्ह्याचे खासदार आपले जिल्हाधिकारी यांनी इथं येऊन निवेदन स्वीकारायला पाहिजे होतं. त्यांचा प्रोटोकॉल त्यांना आडवा आला किंवा त्यांना पालकमंत्र्यांनी अडवलं असेल, काही झाले असेल. आज आता आम्ही निर्णय घेतलेला आहे की या राज्याचे दुग्ध विकास मंत्री या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि जिल्हा आज दूध दरासाठी आक्रोश करतोय. त्यांनी या ठिकाणी येऊन दुधाच्या संदर्भात राज्य सरकारचं नक्की धोरण काय आहे हे सांगितलं पाहिजे. मुळात त्यांनी राज्य सरकारने जे दर घोषित केलेले आहेत ते 30 रुपये दुधाचा दर आणि 5 रुपये त्याला अनुदान, हेच मुळात फसवं आहे. सन 21-22 ला दुधाचे दर 38 रुपये होते. आज 2024 मध्ये ते दर 23 आणि 25 रुपयापर्यंत खाली आलेले आहेत. हे खाली आणण्यासाठी हे सरकार जबाबदार आहे. मग शासनाच्या हातामध्ये दुधाला दर देण्याचं असताना सुद्धा त्यांनी किमान 21-22 ला जे दर होते ते 38-40 रुपये दर देऊन त्याच्यावरती 5 रुपये सबसिडी देणं गरजेचं आहे. दुधाच्या उत्पादनासाठी येणारा खर्च हा 41-42 रुपये येतो. एका गाईच्या एका लिटर दुधाच्या उत्पादनाला खर्च हा जर 41-42 रुपये येतो तर यांनी 30 रुपये आणि 5 रुपये अनुदान हे कोणत्या धोरणावरती दिलं हे आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून राज्याच्या दुग्ध विकास मंत्र्यांनी म्हणजेच या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी इथं येऊन या आंदोलनापुढे आश्वासित केलं पाहिजे की आम्ही मंत्रिमंडळामध्ये, आम्ही अधिवेशनामध्ये दुधाचे दर हे वाढवून देण्याचा निर्णय घेऊ, अन्यथा हे आंदोलन थांबणार नाही. उद्या आमचे राज्याचे नेते महाविकास आघाडीचे नगर शहरामध्ये या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहेत. जर त्याच्यावरती भागलं नाही तर 2 दिवसामध्ये देशाचे नेते सुद्धा या आंदोलनामध्ये भाग घेण्यासाठी येतील आणि मग शासनाला ते सोप्यात जाणार नाही. माझी दुग्ध विकास मंत्री तथा पालकमंत्री विखे साहेबांना विनंती आहे की आपल्या जिल्ह्यातला शेतकरी आपल्या दारामध्ये बसलेला आहे, तो दुधाच्या प्रश्नासंदर्भात आपल्याला मागणी करतोय, त्याचं किमान म्हणणं ऐकून घेण्यासाठी आपण इथं येत नसाल तर हे लोकप्रतिनिधित्वाचं लक्षण नाहीये. आपण निश्चितपणाने इथं आलात तर हा प्रश्न सुटेल. लोकांना ताटकळत ठेवण्याची जर आपली इच्छा असेल तर त्याला आमचा नाईलाज आहे.
म्हणतात की 2 दिवस जरी आंदोलनाला आश्वासन झालं नाही तर शरद पवार देखील नगरला येतील.
असं आहे की राज्याचे नेते येऊन जरी सुद्धा सरकारने ऐकलं नाही तर इंडिया आघाडीचे देशातले नेते इथे येणार का येणार नाही? जर या खासदारांनी हे आंदोलन छेडलेलं आहे तर ते देशाचे खासदार आहेत, ते काय अहमदनगर पुरते मर्यादित राहिलेले नाहीयेत, ते देशाचे खासदार आहेत. आणि मग देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय राहुलजी गांधी साहेब हे या ठिकाणी येणार का येणार नाहीत? त्यांचा जर एक सहकारी इथं आंदोलन करतोय तर त्याला पाठिंबा देण्यासाठी हे येणार. हे आदरणीय दुग्ध विकास मंत्री महोदय वाढवू नका, आपल्याला ते सोप्यात जाणार नाही आणि म्हणून आपण आलात, याच्यावरती चर्चा केली तर हा प्रश्न सुटेल. हा प्रश्न सुटावा अशी भावना घेऊन आम्ही इथं आलेलो आहेत, आंदोलन करतोय, ते पण शांततेच्या मार्गाने करतोय. आम्ही कुठलाही त्याच्यामध्ये गडबड गोंधळ करत नाही, आम्ही शांततेने बसलेलो आहेत. पण आज हजाराची संख्या असेल, उद्या ती लाखोची झाली त्याला आम्ही जबाबदार नाहीत, एवढं मात्र नक्की.